गणपती उत्सवामध्ये मुंबईतल्या प्रत्येक कोकणवासी भगिनी बंधूंना कोकणामध्ये जायचं असतं, गणपती साजरा करायचा असतो आणि कितीही कष्ट पडले तरी कोकणामध्ये आपल्या गावी सर्व मंडळी जातातच आणि म्हणून त्यांचे कष्ट कमी झाले पाहिजे हा प्रयत्न भाजपने सातत्याने केला. आणि याही वर्षी आम्ही विशेष गाड्या तर सोडल्याच, पण मी केंद्र सरकारचे आभार मानतो की केंद्र सरकारने तीनशे सदुसष्ट गाड्या कोकणवासियांच्या सेवेमध्ये दिल्या. कोणालाही गर्दीचा सामना करावा लागणार नाही, झटके खावे लागणार नाही. या व्यतिरिक्त आमच्या महायुती सरकारच्या माध्यमातून, भाजपच्या माध्यमातून साडेपाचशे बसेस या कोकणामध्ये आम्ही पाठवतो आहोत. आणि आपल्याला कल्पना आहे की कोकणवासियांना गणेशोत्सवाच्या निमित्ताने टोल माफी देखील आम्ही दिलेली आहे. त्यामुळे अतिशय आरामदायी आणि सुखरूप असा प्रवास कोकणवासियांचा करण्याचा प्रयत्न मोदीजींच्या नेतृत्वात आमच्या सरकारने केला आहे.
तर सरकारने राज्योत्सवाचा दर्जा दिल्यानंतर ही सगळी सेवा दिली जाते. भाविकांचा, कोकणवासियांचा नेमका काय प्रतिसाद आहे तुमच्या प्रत्येक अभिप्रायाला?
मला असं वाटतं की खूप आनंद त्यांनी व्यक्त केला आहे. आताही तुम्ही बघितलं असेल तर कोणी बोललं नाही तरी त्याचा चेहरा बोलतोय, चेहऱ्यावरचा आनंद बोलतोय. कारण आपल्याला कल्पना आहे मागच्या काळात किती कष्ट घेऊन आमची कोकणी मंडळी कोकणात जायची, आता ते कष्ट कमी झाल्याचा आनंद आहे.
सर, विशेष दुसरी बाब म्हणजे की आता मुंबईत जो आहे तो गणेशोत्सव मोठ्या प्रमाणात होतोय. तुमच्याकडे महत्वाचं खातं आहे, काय यंत्रणांना सूचना दिलेल्या आहे?
हे असं आहे की गणेशोत्सवाच्या निमित्ताने जी काळजी घ्यायची आहे ती आपण घेतली आहे. तथापि शेवटी गणेश मंडळ ही देखील आमचे डोळे आहेत, तेही आमचे कान आहेत, त्यांनीही सजग राहिलं पाहिजे, त्यांनी लक्ष ठेवलं पाहिजे. पोलिसांची कॉर्डिनेशन त्यांचं अतिशय चांगलं आहे आणि विशेषतः गर्दीचं योग्य प्रकारे नियंत्रण झालं पाहिजे असा आमचा प्रयत्न असेल.
सतत एवढी सेवा पुरवली जाते, पण विरोधक सतत जो आहे तो मुंबई गोवा महामार्गाचा प्रश्न.
असं आहे की मुंबई गोवा महामार्गामधला एक पॅच हा राहिलेला ही वस्तुस्थिती आहे, पण इतर पूर्ण झालेला महामार्ग देखील आपल्याला पाहावा लागेल. आता जवळपास नव्वद टक्के महामार्ग चांगला आहे, पण दहा टक्क्याचा त्रास आहे. मला असं वाटतं आपण अपेक्षा करूया त्रासाचं शेवटचं वर्ष आहे.
सर, हिंदी में बता दीजिए.
हिंदी.
मुंबईमध्ये आणि जरांगे पाटील येऊ घातले, कसं या सगळीकडे बघतात?
असं आहे की लोकशाहीमध्ये आंदोलन करण्याचा सगळ्यांना अधिकार आहे, त्यामुळे लोकशाही पद्धतीने कोणी आंदोलन करणार असेल तर सरकार कोणाला रोखणार नाही. मात्र त्याचवेळी हिंदूंचा सगळ्यात मोठा सण हा गणेश उत्सव आहे, त्यामुळे अशा प्रकारचा हा जो सण आहे या सणात कुठलं विघ्न येऊ नये अशा प्रकारची आमची अपेक्षा आहे. आणि मला विश्वास आहे की या ठिकाणी आंदोलकही हिंदूंच्या या महत्त्वाच्या सणामध्ये म्हणजे गणेशोत्सवामध्ये कुठलाही खोडा घालणार नाहीत, कारण आपण सगळे मागण्या वेगवेगळ्या असतील पण छत्रपती शिवरायांचे मावळे आहोत आणि छत्रपती शिवरायांनी त्यांच्या राज्यामध्ये हिंदूंचे सण हे साजरे करण्याकरता कोणतेही विघ्न कधी येऊ दिले नाही. किंबहुना अनेक ठिकाणी जिथे विघ्न आलीत किंवा परकीय आक्रमकांनी आणलीत त्या ठिकाणी त्यांचा निपात करण्याचं काम हे त्यांनी केलेलं आहे. बाकी ज्याला आंदोलन करायचं त्यांनी लोकशाही मार्गाने करावं.
माझ्यावर बोलताना ते म्हटले की एकनाथ शिंदेना तुम्ही काम करू देत नाही.
शिंदे साहेब नाही म्हणाले ना असं, संपला विषय.
सर हिंदी
माझं आणि शिंदे साहेबांचं चांगलं आहे आणि कोणी कितीही मध्ये विस्तव टाकण्याचा, काड्या टाकण्याचा, आऱ्या टाकण्याचा, बांबू टाकण्याचा, काही टाकण्याचा प्रयत्न केला तरी काही होणार नाही. आम्ही सोबतच आहोत.
सर, तुम्ही जसं म्हणालात की प्रत्येकाला आंदोलन करण्याचा अधिकार आहे, मात्र मनोज जरांगे पाटील वारंवार एकदम खालच्या पातळीवर जाऊन तुमच्यावरती टीका करतात, सगळ्या गोष्टी करतात, त्यांना बळ नेमकं कोण पुरवतंय हे वारंवार ते सतत करत आलेलं आहे.
मी एवढंच म्हणेन की जो आपल्याला छत्रपती शिवाजी महाराजांचा मावळा मानत असेल तो कधीही खालची भाषा वापरणार नाही. कुठल्या स्त्रीबद्दल, कोणाच्या आईबद्दल वाईट आणि चुकीचं बोलणार नाही. आणि खरं तर त्या संदर्भात मी प्रतिक्रिया द्यावी हे मला योग्यही वाटत नाही. प्रत्येकाचं बोलणं त्यांना लखलाभ. माझ्या पाठीशी आईचा आशीर्वाद, माझ्या पाठीशी अंबाबाईचा आशीर्वाद, माझ्या पाठीशी आई भवानीचा आशीर्वाद आणि माझ्या पाठीशी या ठिकाणी संपूर्ण महाराष्ट्रातल्या जनतेचा आशीर्वाद.
सर हिंदी में जानना चाहेंगे, आज जो है भाजपा की तरफ से जो है मोदी एक्सप्रेस फिर से एक बार छोड़ी गई, आपने हरा झंडा दिखा के उसको जो है रवाना किया.
देखिए, बहुत खुशी की बात है कि मुंबई में बसने वाले जितने कोकणवासी लोग हैं वे गणेश पर्व पर गणपति उत्सव में अपने गांव जाते ही है और चाहे कितनी तकलीफ हो वो वहां पहुंचते हैं। इसलिए पिछले कुछ वर्षों में भारतीय जनता पार्टी की ओर से और महायुति की सरकार की ओर से और मोदी सरकार की ओर से भी हम लोगों ने कई अच्छे उपक्रम हाथ में लिए हैं। इस साल हमारे मोदी जी के और अश्विनी वैष्णव जी के आशीर्वाद से तीन सौ सड़सठ ट्रेन्स, स्पेशल ट्रेन्स कोकण वासियों को हमने दी है। बीजेपी ने भी कई ट्रेन्स स्वयं स्पॉन्सर भी की है। करीब साढ़े पाँच सौ बसेस ये हमने कोकण के लिए दी है और साथ में चूंकि अब इसको हमने राज्य उत्सव के रूप में मनाना तय किया है, तो मुझे ऐसा लगता है कि हमने टोल की माफी करके जो हमारे कोकणवासी है उनके लिए।